आम्ही बोमा सकल नॅशनल हायवेचे हेका उपक्रम लाून आम्ही हेजेकडे येथे मिनिस्टराकडे आम्ही किती सांगा ते सांगले आम्ही त्या विचारपे सगळे विचारले तो म्हणजे किती आम्हाला असं फ्लाय ओवर काडटलो खंयच्यान आमी वयपास भितर येवपाचें देवळां वेचे ना काय वयचं ना ते सांगले म्हणून ते आम्ही आता निमाणे प्रश्न विचारला की मेजून दाखय म्हणून कितलो साठ मिटर कोर्टाक साठ मिटर तो समजा पंचवीस म्हणून ह्या आता सगळे फटिंगपणा हे कित्याक उलयता सांगा बयपास काढून दिवस बायपास काढून दिला किया ते त्याचे विचार कर तुम्ही तो सांगतात हेवटेन सात तेवटेन सात मेजून दाखवला आहे यात दोघं इंजिनियर नो न फोर्टिंग दोघं इंजिनियर दोन वर्ष झाली आम्ही ते मजून दाखवता सांगतात तडवडका संकुलात अजून ते येले ना सर आणि किती दाखवले मेजून ते प्लेसीर येऊन दाखय म्हणता ते येले ना अजून सुद्धा म्हणजे आता विश्वास कसा दनोहरभाईन सांगलेले वयलो रस्ता काढला तुमचं सगळं कायच करता नोटीस येणार कोर्टातल्या ती ते मानू तयार हेंचे आम्ही आता फाले आमचे विश्वास हे कसं दोरपासो फाले येत असले गोर्मेंट हे फाले दुसरं निवडून येऊ शकता सरकार होत ना त्यांना कोणाचे विश्वास दोरपासून तुमकां पब्लिकेचे पडलेलेच ना बायपास मागलो तो काढा काढलेला हा तो कॅन्सल केला कियात तुम्ही आणि आमच्याकडे अडीच वर्ष आम्ही आता लडा दिता एक दीस आमच्याकडे कोण ऑफिसर येऊन उलयल् याद ना ती तुमकची हे झालेली विचारलं आता तुम्ही काय वयचे ना एकवायर किती केलं जमीन तो काढतो केलं तू ते सांग आम्हाला साठ मिटर मेजून तुम्ही आमका आता ते फायदा न्ही ऑफिसर आता कोण सांगतो मेजून दाखवता खेळ नये मला साठ मिटर मेजून दाखव पळतात बोरवून बोरवून फायदा काय ना कि विश्वास ने हेच इंजिनिअरांना सांगलेलं दोन अडेच वर्षांनी मोजून दाखवता म्हणून हेच संकुलात जार जारा जारा हो चार रस्त्यावर आता मरतो तुम्ही सांगा गरज ना तर मरतोच बाकीच्या किती करता एक्वायर केली जमीन गव्हर्नमेंट जेव्हा एक्वायर जमीन करता तिथून एक इंच सुद्धा फाल सोडिना आज चार काढल्या फाल बाकीच काढतो आपली जमीन तो कपच करतो त्यांना वचपाते त्यांना हे असताना हंगर याचचे ना दुसरं म्हणतात ते काही लागणार आम्ही म्हटलं घेतलेली आज जमीन तोच सांगता त्यांना नाईन्टीनाोटीस किती हाडून लागतं सर्वे नोटीस जापतीची म्हणजे आता विश्वास कोण दोरपा त्याच्यावर म्हणजे आपल्या गॅजेट जी नाव आहे ती काढता म्हणतात काढता म्हणतो त्यांना काढता तो परत न्यू गॅजेट काढून अशा सारखे झालं म्हणजे एका पावर न्यू काढपा ते आता सेंटरातले ने नेल ते आमकां त्याच्यावर बरेला की राहिलेली जमीन आमच्या अंडर राहील म्हणजे जर तुम्ही कळो ज्या तिने घेतल्या तिथून ते सर्वे नंबर किती तुमचं सिक्स बार टू वन सिक्स सेव्हन दोन नंबर घेतल्या शेतांनी घेतल्या घरा सकली मी इतली जमीन गhalf, इतली जमीन ते सांगता आम्ही इतलीच जमीन काढली तितलीच जमीन काढली तुमचा विश्वास तुम्ही ते जर ना राहिलेली जमीन आमच्या अंडर राहील म्हणजे कोणा अंडर उरली तिच्या अंडर उरली आम्ही सोपले मग आणि तिका हे विचारले कोणाक बाई एक असं आमची दोन हून सर्वे शेकार लिपोन राहतात तेव्हा सांगतो लिपोन राहतो का वळखता वळखत होतो ती बाई सांगता आम्हाला हाय शेतात किया घेतला तुमची घरा थंय शिफ्ट करूया म्हणजे चिकलावर घालून ते बाईन सांगलं मला

दुसरी गोष्ट अशी असा आमच्या मध्ये एक आमचा भुरगा आशिल्लो गावचा किती जाणं झालं उलोपी त्या का येणे सांगला आडणार का म्हणणार म्हणजे तुम्ही पळ्या का कि ते किती खाती आडू संजय नाईक म्हणून आमचा भुरगा आलो त्या का किती माहिती आहे म्हणजे का आम्ही पुढे काढलं आम्ही गावच्या आणि पुढे काढलं त्या का त्या का त्याला आडू नका म्हणला म्हणजे याच्यावर तुम्ही त्या का विचारा का त्याला किती काढणार का सांगलं किशोर नायक सद्या मंत्रालय आसा आणि मंत्रालय सगळ्यांनी बरे पैकी वेलकम केले आणि आमचे ऑलरेडी डिस्कशन सी एमाकडे झाले फ्लायओवर घालपास त्याने करपाक ॲग्री करतात खुपशे एक्सकिल्युजीज सांगले त्याच्याबरोबर आमच्या गांवच्या लोकांनी त्यांना जे आमचे कल्चर जे असा आणि त्या रोडापासून बॅड इफेक्टेड असा ते सुद्धा आमी तांकां सांगले पण तो परत परत एकूच उल्लेख करतालो की रस्त्या एक एक जी चार स्ट्रक्चर असा पण तितलीच वयता हो आणि काय वचना फक्त तुम्ही नाका करू तो आमकां परत परत एक्सकिल्युज करतालो लास्टक ते आम्ही असे सांगले की दोन ते हजार धान जे मनोहरभाई पर्रीकर आणि श्रीपाद नाईकन जे आमच्यापेन किती सांगलेले ते आम्ही ते पटवून दिले ते म्हणजे असे की दोन ते पर्यायी रोड ऑलरेडी आता त्या मॅपचे दाखलेले असा आणि ते त्यांना पळलेले असा जे पर्यायी रोडाचे आम्ही ते इम्प्लिमेंटेशन करतले असे दोघांनी आश्वासन दिले तर ते आम्ही किंवा म्हटलं सर म्हणजे लोकल किती म्हणतात जे तुम्ही पर्यायी रोड दाखला त्याच रोडाचे आता इम्प्लिमेंटेशन करे आम्ही सी एमापेनंत सांगले सी एम माझी गोष्ट हो नहीं नहीं ती ऐकली व्यवस्थितपणे आणि ओघी तर हय काय काय सांगू ना तितल्याचे ओघी रावलो कारण आमके कॉन्फिडन्स दिले हे आमका श्रीपाद भाईन सॉरी मनोहर परिकन भाईन आणि श्रीपाद सर नाईक आमका कॉनफिडंस दिले आणि याच आमका जो बायपास जावचो असे आमका ते दिसता किया आम्ही ह्याच्या दोन हजार दहा जो आमी आज पर्यंत तो लढा दिडो चालू असा आणि आम आमचं डिमांड गावकऱ्याचा फक्त आणि फक्त म्हणजे बयपासूच असतो बयपासाच्या शिवाय दुसरं काहीच का, आमच्या मनासारखं जाऊच ना हे आम्ही तुम्हाला सिद्ध करून सांगता नमस्कार पण नाही प्लॅन दाखवतो प्लॅन दाखवला ऍक्च्युली हा ॲक्च्युली म्हणजे प्लॅन कसं दाखयता प्लॅन जायना आपल्याला चेंजीस करता प्लॅन दाखल असा पण कशा कन्फर्म जे वैदल्यान येऊ ते अजून म्हणल्या पवना आम्ही किती गेल्ले आज आज आम्ही पण कसे भरपूर फाटी आमच्या आमदारा कडल्यान आमचे भासाभास झाली सगळे झाले पण तिथून निवारण काय झालं ना सो आम जात आश सीएमकडे मेळपास अपॉइंटमेंट ती आम्हाला गावलेली त्या खाती आम्ही सगळे गाव येऊ सो आता झाले किती आम्हाला ऑप्शन किती असा फक्त आम्हाला बायपास आहे तो आता शेतातल्यानं करचो म्हणून सीएमाकडे मागला कि्याक रस्ता तुम्ही कसं किती वाटून करा आम्हाला घरा गेली म्हणून आम्हाला वडले पडलेले ना घरा गेली काय खंय तरी कोण ना कोण बांदतलेच पण कशें असा जेन्ना आमची देवस्थानाची कल्चर वैतले हो जेन्ना आमचे जे आता पळय सी हय ह जेन्ना एम जे विचारले आम्ही आमची जेन्ना पालखी वयता हो हेवटन तेवटेन रथ वयता जेन्ना पाल तो वयतलो काय ना वर आता तुमी म्हणटा तुम्ही देवाक सांगा रिक्वेस्ट करा आता देवाक रिक्वेस्ट करपी आम्ही काय नो देव फाय ना थंच्यान फाले कल्चर चलता तो बंद पडटलो त्या खात सांगले की आमकां बायपास करून दिवचो कित्याक ऑप्शन हे भरपूर आसा ऑप्शन तुम्ही इकोसंसिटीव झोन असा असा आी शेतां सगळी पाड पडल्या आता शेतांक रस्ते ना ते मशिनरी वतलेल्या हो आज तुम्ही सांगा खणून कडेन काम करता खणून जावचे आसा आयज मशिनरी वचपा आला तेंच्यांनी ते असो बायपास रोड करून आमकां प्रोव्हिजन करून जाय शेतान बाबा तुम्ही शेतां हो शेता सगळीं पण बरी बरी शेतां आमची थंय भोवात पाड पडलेली असा आयज तो शेतां जर आमकां एटलिस्ट ती गाव यूज जाता जाल्यार बरी गोष्ट ही त्या तर आम्ही सी एमाकडे एकूच मागला तुम्ही आमकां आम्ही जे तुम्ही दाखोवपाक तुमचे इंजिनियर येतले पय न्हू ते आम्ही पळयताच तेजेर कांय येना पूण तो पर्यंत तुमी सायमल्ट न्हेसली ते जे बायपास आहा पय न्हू ते बायपासाचेरूय विचार करा कित्याक आमकां तो जाय तो बायपासूच कित्याक आमकां बायपासा शिवाय आमकां आनी ऑप्शन ना कळ्ळें आमकां गांव वाटयतलो जाल्यार आमकां बायपास आनी कांय सांगपाचें ना हेजेर कितें व्हडलें उलोवपाचे दुसरे गांवचे हेजेर तेजे उलोवन कांय फायदो ना कित्याक आमचो गांव आसलो जाल्यार फुडें दुसरे गांवचे आपल्या गांव वाचोवपाक रेडी आसा न्हू सगळ्यांक त्या खातीर आमकां एक आमचो गांव वाचचो त्या खातीर आमकां तो शेतांतल्यान एक बायपास इतलोच मागणी